नमस्कार. साप्ताहिक Vajra Ghatच्या.
चार दिवसापूर्वी
सगळ्याला विनंती आहे, खाली बसून घ्यायचं आपण.
गायब झाली, तिचा निर्घृण खून झाला. याबद्दल सबंध महाराष्ट्रामध्ये आणि विशेष करून लातूर जिल्ह्यामध्ये प्रचंड राग लोकांच्या मनामध्ये आहे. या मूक मोर्चाच्या माध्यमातून सर्व लातूरकरांनी गृह विभाग न्याय विभागाला विनंती केलेली आहे की या खुनाचा तपास कोर्टामध्ये या खटला चालवावा आणि निष्णात वकील हा खटला चालवण्यासाठी द्यावा आणि लवकरात लवकर आरोपीला कठोरातली कठोर शिक्षा व्हावी अशी सर्व लातूरकरांची भावना आहे.
ज्यांचं कोणाचं नाव नोंदणी राहिलं असेल त्यांना प्लीज आपलं स्टेजकडे यायचं आणि नाव नोंदणी करून घ्यायचं स्टेजच्या डाव्या बाजूला.
आणि या पद्धतीने जर फास्ट ट्रॅक कोर्टात हा खटला चालवला पुढच्या काळामध्ये असे प्रकार होण्याला नक्कीच आळा बसणार आहे.
मुलीचे वडील आणि पालक आई वडील जर आले असतील, सूर्यकांतराव सुडे आणि आले असतील, कृपया आपण समोर यायचं स्टेजच्या.
सरकार आणि विनंती आहे की हा खटला
भाग्यश्रीचे कुटुंबीय आलेले असतील तर कृपया आपण समोर यायचं आहे.
फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावा आणि हा खटला चालवण्यासाठी द्यावा अशी सबंध लातूरकरांची आमची मागणी आहे.
लातूरचे माजी पालकमंत्री संभाजी भैया, माजी पालकमंत्री अमित भैया, हे सर्वजण या ठिकाणी आलेले आहेत. खरं तर आमचा समाज अत्यंत प्रामाणिकपणाने रात्रंदिवस शेतीवर मेहनत करणार आहे. एखादी घटना आमच्या आयुष्यातली तर ही पहिलीच घटना आहे. आम्हाला याची जाणीव आहे. ज्या नराधमाने हे कृत्य केलेलं आहे त्या नराधमाना सगळ्यांचं म्हणणं आहे की फाशी झाली पाहिजे, हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालला पाहिजे. परंतु त्याही पेक्षा पुढे जाऊन आमच्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं, दोन वर्षापूर्वी हैदराबादमध्ये डॉक्टर ऐश्वर्या रेड्डी, प्रियंका रेड्डी नावाची आमची भगिनी रस्त्याने जात असताना तिच्यावर असाच प्रसंग काही नराधमाने त्या ठिकाणी केला आणि हैदराबादच्या पोलिसांनी काही क्षणात त्या ठिकाणी त्या साऱ्या नरामा-, नराधमांच्या चिंधड्या चिंधड्या केल्या. आम्हालाही तेच अपेक्षित आहे. केवळ फाशी आणि कोर्ट याच्यावर भागणार आहे का?
मीडियावालेच आहेत.
अनेक वकील मंडळी या ठिकाणी इंडियन इंडियन पिनल कोड काय सांगतं?